Aastha Roti bank original, Somshetty charitable trust व उडान पंख माणुसकीचे यांच्या संयुक्त विद्यमाने HIV ग्रस्त व कुष्ठरोग वसाहतीमधील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम मोठ्या थाटात व उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम रविवारी तुळजापूर वेस येथील नगरेश्वर मंदिराच्या सभागृहात पार पडला. हा कार्यक्रम सोलापूरचे तत्कालीन पोलीस अधीक्षक तथा हैदराबादचे सीबीआयचे DIG S Viresh प्रभू व विशेष कार्यकारी अधिकारी तथा वैद्यकीय सहायता कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आला. या प्रसंगी सोलापूरचे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, NTPCच्या अधिकारी मनीषा शर्मा, राजेश आलकुडे, BSNLचे अधिकारी अमित कांबळे, पराग गांधी, आर्किटेक्चर रवींद्र सोमशेट्टी, मीरा देसाई, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय छंचुरे, नीलिमा हिरेमठ, संस्थेचे मार्गदर्शक राजाभाऊ शेट्टी, सुनील शरणार्थी, अनुराधा बाहेती, विजय करवा, अरुण उपाध्याय यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या शुभहस्ते सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. आस्थाचे समाजसेवेचे कार्य आदर्शवादी आणि कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार सोलापूरचे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून काढले.
आपले सोलापूरचे माजी पोलीस अधीक्षक श्री विरेश प्रभू आणि मंगेशजी चिवटे, विशेष कार्यकारी अधिकारी तथा वैद्यकीय सहाय्यता कक्ष प्रमुख हे सहकार्य करत असतात. त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी त्यांनी वेळोवेळी विविध प्रकारे मदत देखील केलेली आहे. राजूजी औषधी यांच्या माध्यमातून ही मदत आपल्यापर्यंत पोहोचते आणि या संस्थेच्या माध्यमातून ती मदत तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचते. अशा कित्येक समाजातील गरजू आणि गरीब व्यक्तींना या संस्थेने मदत केलेली आहे आणि त्या संस्थेच्या मदतीच्या आधारावर अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण झालेलं आहे. अनेक गरजू लोकांना या ठिकाणी त्यांच्या पोटाची भूक भागवण्याचं काम या आस्था रोटी फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जात आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी या कार्यक्रमासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना हे शालेय साहित्य मिळाल्यानंतर, फुकट मिळालं म्हटल्यानंतर ते कसंही वापरायचं नाही, फेकून द्यायचं नाही, तर चांगल्या पद्धतीने अभ्यास करून चांगले मार्क मिळवायचं आणि आपला शाळेमध्ये पहिला नंबर कसा येईल याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा असं मी तुमच्या
कार्यक्रमाप्रसंगी ओमकार निंबोळे आज चिमुकला अंध विद्यार्थी सभागृहात एका खुर्चीवर बसून सदर कार्यक्रमाचा आनंद घेत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. हे दृश्य मन हेलावून टाकणारे होते. आस्थाच्या शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम स्तुत्य असून विद्यार्थ्यांना याचा सदुपयोग करून आपले व देशाचे उज्ज्वल भवितव्य साकारावे, असे आवाहन BSNLचे अधिकारी अमित कांबळे यांनी आपल्या भाषणातून केले.
परंतु जी वस्तू तुम्हाला दिली जाणार आहे, त्या वस्तूचा आपण चांगल्या पद्धतीने सदुपयोग करणं गरजेचं आहे, कारण तुमच्यातीलच इथं जे बसलेले आज सगळे तुम्ही जे लहान बालक आहेत, लहान मुलं आहेत, मुली आहेत, ते उद्या आपल्या या भारताचं भवितव्य आहे. तुमच्यातूनच उद्याचा या भारताचा इंजिनियर, सायंटिस्ट, पॉलिटिशियन किंवा एक उत्तम असा शिक्षक या ठिकाणी घडणार आहे. त्यासाठी प्रथमतः आपण 2 मिनिटं, तुम्ही सगळेजण शिस्तप्रिय विद्यार्थी आहात, त्यामुळे आपण सर्वांनी 2 मिनिटं शांत बसायचं आहे. 2 मिनिट. हे सगळ्यांनाच आपल्याला हे वह्या पुस्तकं मिळणार आहेत.
प्रमुख मान्यवर अतिथींचा मोत्यांची माळ, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन संस्थेतर्फे यथोचित गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांनी चांगले शिक्षण घेऊन समाजाचे आणि देशाचे नाव उज्ज्वल करावे, असे आवाहन आस्थाचे मार्गदर्शक राजाभाऊ औशेट्टी व जान्हवी बाहेती यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
आस्था रोटी बँकचे सर्वेसर्वा विजय छंचुरे व मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शालेय साहित्य वाटप करण्यात आले. अनाथ, HIV मुले व कुष्ठरोगी वसाहतीतील सर्व गोरगरिबांच्या मुलांसाठी ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच आपले सोलापूरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री वीरेश प्रभूसाहेब, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, सध्याचे DIG Hyderabad CBIचे व आमचे बंधुमित्र मंगेश चिवटे, वैद्यकीय कक्ष प्रमुख, या दोघांचेही आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ह्या कार्यक्रमाला सोलापूर जिल्हा सरकारी वकील माननीय प्रदीप सिंह राजपूत साहेब हे ह्यांच्या हस्ते या सर्व अनाथ मुलांना वह्या पुस्तकाचं वाटप करण्यात आले, जेणेकरून शिका संघटित, शिका संघटित व्हा हे जे वाक्य आहे, त्या वाक्याप्रमाणे सर्व गोरगरीब मुलांना ज्याची इच्छा असते शिक्षण घेण्याची, परंतु शिक्षणाच्या अभावी काही परिस्थितीमुळे ती शिक्षण घेऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना आमचा एक छोटा फुल ना फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी मदत म्हणून आम्ही या संस्थेमार्फत विजय छंचुरे व मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही हे करत आहोत.
नाव जान्हवी बाहेती आहे आणि मी महेश इंग्लिश स्कूलमध्ये अभ्यास करते. मला जिथे येण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचे मनापूर्वक आभार मानते. मला जिथे येऊन खूप आनंद वाटला आणि जेव्हा मी आता तुम्हाला हे पुस्तक, हे सगळे वस्तू देणार आहे, तेव्हा तर मी खूप जास्तच आनंद होणार. ही माझी छोटीशी मदत माझ्यासाठी तर खूप मोठी असेल आणि तुम्ही असेच मनपूर्वक अभ्यास करणार आणि असेच पुढे जाईल आणि देशाचे नाव उज्ज्वल करेल असे मी देवाला प्रार्थना करेल. आणि मी परत एकदा आयोजकांचे मनपूर्वक आभार करते.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आस्थाचे संस्थापक अध्यक्ष विजय छंचुरे, कांचना हिरेमठ, संपदा जोशी, अनिता तालिकोटी, पुष्कर पुकाळे, विनोद भोसले, निनाद आकतनाळ, संगीता चंचुरे, मंगल पांढरे, लक्ष्मी कुलकर्णी, ज्योती शेटगार, ज्योत्स्ना सोलापूरकर, स्नेहल मेहता, अविनाश माचरला, नीता आकुर्डे, श्रद्धा अध्यापक, सुरेखा पाटील, सुवर्णा पाटील, समृद्धी चंचुरे यांनी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छाया गगणे यांनी तर आभार प्रदर्शन स्नेहा वनकुद्रे यांनी केले.